नमस्कार मंडळी, आज आपण श्रावण सोमवार स्पेशल बिना कांदा लसूणची थाळी बनवतोय. तर सगळ्यात अगोदर आपण ओल्या नारळाची खीर तयार करून घेऊ. खीर बनवण्यासाठी इथे मी फुल फॅटवालं अर्धा लिटर दूध घेतलंय. आता हे दूध आपल्याला गॅसवर गरम करायला ठेवून द्यायचे आणि त्यानंतर आपल्या खिरीला मस्त दाटसरपणा येण्याकरिता मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी साखर, 5 ते 6 बदाम आणि 5 ते 6 काजू टाकून ग्राइंड करून घ्यायचे आहे. तर इथे साखरेसोबत काजू बदामची व्यवस्थित पावडर तयार झाली. तर साखरेसोबत काजू बदाम ग्राइंड करून घेतल्यामुळे खिरीला मस्त दाटसरपणा येतो. आता ग्राइंड केलेली ही पावडर आपल्याला बाजूला काढून ठेवायची आणि त्यानंतर खीर बनवण्यासाठी इथे मी पाऊण वाटी ओल्या नारळाचे तुकडे करून घेतलेत. ओल्या नारळाचं साल काढून टाकलं आणि त्यानंतर असे नारळाचे बारीक बारीक काप करून घेतले. आता हे काप आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आणि ग्राइंड करून घ्यायचे आहे. तर इथे मी ओल्या नारळाचे काप ग्राइंड करून घेतले. तुम्ही बघू शकता ओला नारळ मस्त ग्राइंड झालेला आहे. आता हा ओला नारळ खीर बनवण्यासाठी तयार झाला आहे. त्यानंतर खीर बनवण्यासाठी आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आणि कढईमध्ये 2 चमचे तूप टाकून वितळून घ्यायचे. वितळलेल्या तुपामध्ये 1 चमचा बदामचे काप आणि 1 चमचा काजूचे काप टाकून घ्यायचे आणि त्यानंतर या तुपामध्ये आपण जो ओला नारळ ग्राइंड केला आहे तो सर्व ओला नारळ या तुपामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुपामध्ये काजू, बदाम आणि ओला नारळ आपल्याला सतत असा चमच्याने हलवत 3 ते 4 मिनटं मध्यम आचेवर परतून घ्यायचं आहे. म्हणजे या ओल्या नारळाचा ओलसरपणा कमी होईल आणि ओला नारळ व्यवस्थित भाजून तयार होईल. तर इथे मी ओला नारळ 3 ते 4 मिनटं तुपामध्ये परतून घेतला आहे. बघू शकता ओल्या नारळाचा ओलसरपणा कमी झाला आहे. त्यानंतर आपण जे अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलं होतं ते छान गरम झालं. गरम झालेले दूध आता सर्व या ओल्या नारळामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या गरम दुधामध्ये आपले काजू, बदाम आणि ओला नारळ मिक्स करून घ्यायचा आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर आता ही खीर आपल्याला सतत अशी चमच्याने ढवळत या खिरीला हाय टू लो फ्लेमवर एक उकळी काढून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर बघू शकाल खिरीला उकळी आली आहे आणि ओलं नारळ अगोदर तुपामध्ये भाजून घेतल्यामुळे दूध अजिबात फाटलेलं नाही. तर एकदम मस्त अशी आपल्या खिरीला आता उकळी आली आणि अशी उकळी आल्यानंतर आपण जे साखरेसोबत काजू बदामची पावडर ग्राइंड केली होती ती सर्व पावडर या खिरीमध्ये टाकून घ्यायची आणि खिरीमध्ये मिक्स करून घ्यायची. त्यानंतर परत आपल्याला ही खीर अशी चमच्याने ढवळत हाय टू लो फ्लेमवर या खिरीला परत एकदा एक उकळी काढून घ्यायची आहे.
अगदीच थोड्या वेळामध्ये तुम्ही बघू शकाल खिरीला उकळी आली आहे आणि खिरीमध्ये आपण साखरेची पावडर घातली त्यामुळे अगोदरच्यापेक्षा खिरीला थोडासा पातळसरपणा आलेला आहे. तर आता या खिरीला थोडासा दाटसरपणा आणण्यासाठी आपल्याला ही खीर हाय टू लो फ्लेमवर 4 ते 5 मिनटं शिजून घ्यायची आहे. तर या ठिकाणी खीर मी 4 मिनटं शिजून घेतली आणि 4 मिनटानंतर तुम्ही बघू शकाल की खिरीमध्ये आपण जे काजू बदामची पावडर घातली होती त्यामुळे मस्त असा खिरीला दाटसरपणा आला आहे. तर आता या खिरीमध्ये आपल्याला अर्धा चमचा विलायची पावडर टाकून घ्यायची आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं. त्यानंतर खिरीमध्ये विलायची पावडर आणि मीठ मिक्स करून घ्यायचं आणि परत ही खीर आपल्याला मिनिटभर उकळून घ्यायची आहे. एका मिनिटानंतर तुम्ही बघू शकाल एकदम मस्त अशी ओल्या नारळाची खीर आता तयार झाली आहे आणि ही खीर थंड झाल्यावर अजून घट्ट होते, त्यामुळे ही खीर अजून आटवायची गरज नाही. तर गॅस बंद करायचा आणि तयार झालेली ओल्या नारळाची खीर बाजूला ठेवून द्यायची आणि त्यानंतर आपण बिना कांदा लसूणची चमचमीत अशी दुधी भोपळ्याची आता भाजी बनवून घेऊ. तर भाजी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भरून दुधी भोपळ्याचे काप करून घेतले. दुधी भोपळ्याचं साल काढून टाकलं आणि त्यानंतर दुधी भोपळ्याचे असे मोठ्या मोठ्या आकारामध्ये काप करून घेतले. आता हे काप थोड्या वेळासाठी बाजूला ठेवू आणि त्यानंतर आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी इथे मी 2 चमचे सुके खोबरे खिसून घेतले, 1 चमचाभर तीळ, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा धने आणि 1 चमचा शेंगदाणे घेतले. आता घेतलेले मसाले आपल्याला भाजून घ्यायचे. त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवली आणि कढईमध्ये चमचाभर तेल टाकून घेतले. तेलामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि शेंगदाणे 2 मिनटं या तेलामध्ये भाजून घ्यायचे. 2 मिनटं शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला सुके खोबरे टाकून घ्यायचे. आता परत शेंगदाणे आणि खोबरे आपल्याला 2 मिनटं भाजून घ्यायचे आहे. तर 2 मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकाल शेंगदाणे खोबरे बऱ्यापैकी भाजलेले आहे. आता यामध्ये आपले तीळ, धने आणि जिरे टाकून घ्यायचे आणि परत सगळे मसाले आपल्याला मध्यम आचेवर 2 ते 3 मिनटं चमच्याने हलवत भाजून घ्यायचे. 3 मिनिटांनंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकाल आता सर्व मसाले आपले व्यवस्थित भाजून झाले. तर या ठिकाणी गॅस बंद करायचा आणि भाजलेले मसाले एका ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचे. मसाले पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचेत आणि या मसाल्यामध्येच आपल्याला थोडासा कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये 2 अद्रकचे तुकडे टाकून घ्यायचे. सुरुवातीला पाणी न टाकता मसाला ग्राइंड करायचा आहे आणि त्यानंतर पाणी टाकून मसाल्याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर या ठिकाणी बघू शकता एकदम मस्त अशी मी मसाल्याची पेस्ट तयार करून घेतली. आता ही पेस्ट बाजूला ठेवू आणि त्यानंतर आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आणि कढईमध्ये 4 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की या तेलामध्ये आपला ग्राइंड केलेला सर्व मसाल्याची पेस्ट टाकून घ्यायची.
आणि ही मसाल्याची पेस्ट आता तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आणि हाय टू लो फ्लेमवर आता ही मसाल्याची पेस्ट आपल्याला 3 ते 4 मिनटं या तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मसाला मी 4 मिनटं तेलामध्ये परतून घेतला आहे. बघू शकता मसाल्याने तेल सोडलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचाभर लाल मिर्च पावडर टाकून घ्यायचे आणि त्यानंतर बिना कांदा लसूणचा 1 चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर पाव चमचा हळद टाकायची आणि सर्व मसाले मिक्स करून परत आपल्याला 1 ते 2 मिनटं या तेलामध्ये परतून घ्यायचे. तर या ठिकाणी मसाला मी 2 मिनटं परतून घेतला आहे. आता या मसाल्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आणि पाण्यामध्ये हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपला मसाला पाण्यामध्ये मिक्स करून झालेला आहे. आता या मसाल्यामध्ये आपण जे दुधी भोपळ्याचे काप करून घेतले आहे ते सर्व काप यामध्ये टाकून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ टाकायचं. मीठ आणि दुधी भोपळ्याचे काप मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि कढईवरती 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. 2 मिनिटांनी कढईवरचं झाकण काढून घ्यायचं आणि बघू शकता मसाल्याने मस्त तेल सोडलेलं आहे. तर आता भाजी मिक्स करून घ्यायची आणि मिक्स झाल्यानंतर आता ग्रेव्हीसाठी आपल्याला या भाजीमध्ये पाणी टाकायचं आहे. तर या भाजीमध्ये आपल्याला सुरुवातीला अर्धा ग्लास इतकं पाणी टाकून घ्यायचं आणि भाजी पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची. मिक्स झाल्यानंतर आपल्याला या भाजीतील ग्रेव्हीचा थिकनेस बघायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा, खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही असा मीडियम थिकनेसचा आपल्याला रस्सा ठेवायचा आहे. आणि इथे बघू शकता भाजीला रंगही खूप छान आला आहे. तर आता दुधी भोपळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि कढईवरती झाकण ठेवून ही भाजी आपल्याला 4 ते 5 मिनटं शिजवून घ्यायची. 5 मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढून घ्यायचे आणि बघू शकता भाजीच्या वरती मस्त अशी तर्री आलेली आहे. आणि या भाजीतील ग्रेव्ही तुम्ही बघू शकाल अगोदरच्या पेक्षा थोडीशी दाटसर झालेली आहे. तर आता या भाजीतील दुधी भोपळा शिजलेला आहे की नाही ते बघायचे. तर दुधी भोपळा चमच्यामध्ये घ्यायचा, चमच्याने किंवा हाताने असा दाबून बघायचा आहे. तर बघू शकता हाताने दाबताच दुधी भोपळा सॉफ्ट झाला आहे. तर या ठिकाणी आता आपली भाजी तयार झाली. तर गॅस बंद करायचा आणि भाजीमध्ये थोडासा कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तयार झालेली ही चमचमीत दुधी भोपळ्याची भाजी आपल्याला बाजूला ठेवून द्यायची आणि त्यानंतर आपल्याला पत्तागोबीची भजी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी 2 वाट्या भरून पत्तागोबी असा मोठा मोठा आकारामध्ये कट करून घेतला आहे. आता या पत्तागोबीमध्ये आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे. तर इथे मी 1 चमचा भरून लाल मिर्च पावडर घेतले, पाव चमचा हळद, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा ओवा घेतला आहे. त्यानंतर या पत्तागोबीमध्ये 1 वाटी भरून हरभरा डाळीचं बेसन पीठ टाकायचं आणि भरपूर असा कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे.
पाणी न टाकता आपल्याला या पत्तागोबीमध्ये टाकलेले सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. मिठामुळे पत्तागोबीला पाणी सुटतं आणि पत्तागोबीच्या पाण्यामध्येच आपले सर्व साहित्य एकजीव होतं. तर या ठिकाणी बघू शकता पाणी न टाकता सर्व साहित्य छान असं एकजीव झालं आहे. आता हे मिश्रण भजी बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. तर भजी तळण्यासाठी कढईमध्ये तेल मी गरम करून घेतलं आहे. आता या गरम तेलामध्ये बसतील तेवढे आपले पत्तागोबीची भजे आपल्याला सोडून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला ही पत्तागोबी झाऱ्याने तेलामध्ये मिक्स करायची आणि हाय टू लो फ्लेमवर अगदी कुरकुरीत ही पत्तागोबीची भजी तळून घ्यायची. 2 ते 3 मिनिटांमध्येच तुम्ही बघू शकता भज्यांना रंग छान ब्राऊन आलाय आणि मस्त कुरकुरीत भजी आपली तयार झाली आहे. तर आता ही तयार झालेली पत्तागोबीची भजी बाजूला ठेवून देऊ आणि त्यानंतर इथे मी वरण भात शिजवून घेतलेला आहे. तर शिजलेला भात थोड्या वेळासाठी बाजूला ठेवू आणि या शिजलेल्या वरणामध्ये आपल्याला अर्धा ग्लास इतकं गरम पाणी टाकून घ्यायचं आहे आणि विस्करणी हे वरण आपल्याला 2 मिनटं असं घोटून घ्यायचं आहे. घोटून घेतल्यामुळे वरण एकसारखं तयार होतं आहे. तर इथे बघू शकता वरण घोटून झालं आहे आणि वरण एकसारखं तयार झालं आहे. आता या वरणाला आपल्याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी मी कढईमध्ये 4 चमचे तेल गरम करून घेतले. गरम तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि थोडासा कोथिंबीर टाकायचा आणि त्यानंतर घोटून घेतलेलं वरण टाकून घ्यायचं आहे आणि या वरणामध्ये चवीपुरतं अर्धा चमचा मीठ टाकायचं. त्यानंतर मिठाला वरणामध्ये मिक्स करायचं आणि या वरणाला आपल्याला फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी वरणाला उकळी आलेली आहे. आता आपलं हे वरण तयार झालं तर गॅस बंद करायचा आणि तयार झालेलं हे तडका वरण बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर चपात्या बनवण्यासाठी पीठ मळून घेतलं. चपात्या लाटण्यासाठी गव्हाचं कोरडं पीठ घेतलं आणि वाटीमध्ये तेल घेतलं. तर मळलेल्या पिठामधून थोडंसं पीठ तोडून घ्यायचं आणि पोळपाटावर सॉफ्ट करून घ्यायचं आहे. सॉफ्ट झाल्यानंतर या पिठाचे आपल्याला 2 भाग करायचे, एक लहान आणि एक मोठा करायचा आहे. त्यानंतर जो मोठा पिठाचा गोळा आहे त्याला आपल्याला गव्हाचं कोरडं पीठ लावायचे आणि हाताने दाबून या पिठाला वाटीचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर जो पिठाचा लहान गोळा आहे त्याला तेल लावायचं आणि हा तेल लावलेला गोळा तयार केलेल्या पिठाच्या वाटीच्या गोळ्यामध्ये असा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर छोट्या गोळ्याला गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आहे आणि हा गोळा तयार केलेल्या वाटीच्या गव्हाच्या पिठामध्ये सगळ्या बाजूने फिरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आता या पिठाचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. आपण जसं मोदकाचं तोंड बंद करतो त्या पद्धतीने आपल्याला या पिठाचं तोंड बंद करून घ्यायचं आहे आणि दोन्ही हाताच्या मध्ये हे पीठ दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर पिठाला गव्हाचं पीठ लावायचं आणि दोन्ही हाताने हे पीठ असं दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर परत या पिठाला गव्हाचं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता या पिठाची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे आणि चपाती लाटताना बेलणं चपातीच्या मध्ये चपातीच्या काठावर असं व्यवस्थित फिरवायचं आहे, म्हणजे पोळी एकसारखी लाटल्या जाते आणि मस्त गोल गरगरीत चपाती तयार होते. तर या ठिकाणी बघू शकता अगदी सहज अशी आपली चपाती लाटल्या जात आहे आणि मस्त अशी गोल गरगरीत या ठिकाणी आपली चपाती लाटून झाली आहे. मस्त अशी पातळ चपाती लाटून घ्यायची. आता चपाती भाजून घेऊ. चपाती भाजण्यासाठी तवा गरम करून घेतला आणि तव्याला थोडंसं तेल लावून घेतलं. चपाती तव्यावरती टाकायची आणि 1 मिनिटभर भाजून घ्यायची. एका मिनिटानंतर चपातीची साईड बदलून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने सुद्धा मिनिटभर चपाती भाजून घ्यायची. मिनिटभर भाजून झाल्यानंतर परत चपातीची साईड बदलून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघू शकता आपली चपाती मस्त फुगत आहे. तर या ठिकाणी आपल्याला चपातीला हाताने थोडंसं तेल लावायचं. चपाती सगळ्या बाजूने तव्यावरती फिरून घ्यायची. त्यानंतर चपातीची बाजू बदलायची आणि दुसऱ्या साईडने सुद्धा चपातीला तेल लावायचे. चपाती अशी तव्यावरती सगळ्या बाजूनी फिरून घ्यायची आहे, म्हणजे चपाती सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजल्या जाते. तर या ठिकाणी बघू शकता अगदी मस्त बलूनसारखी टम्म अशी आपली चपाती फुगलेली आहे. तर इथे आपली चपाती भाजून झाली आहे. तर तयार झालेला बिना कांदा लसूणचा स्वयंपाक मी ताटामध्ये वाढून घेतला आहे. बघू शकता खूप मस्त अशी आपली थाळी तयार झाली आहे. तर तुम्हाला ही थाळी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.